आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा जो विषय आहे या विषयाची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. तर तो विषय कोणता आहे? तर डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचा जो राजकीय पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, हा राजकीय पक्ष इंडिया आघाडीचा घटक पक्ष बनेल का किंवा महाविकास आघाडी मध्ये या पक्षाला प्रवेश मिळेल का, या संदर्भात महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू होण्याचं मुख्य कारण जे आहे ते मुख्य कारण काय आहे? तर हे चर्चा सुरू होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत शरद पवार यांना एक पत्र लिहिलं आहे आणि या पत्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही इंडिया आघाडीचा भाग बनायला तयार आहे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे स्वतः प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीमध्ये येण्यास जे आहेत ते येण्यास उत्सुक आहेत, तसं त्यांनी जाहीर इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांचं पत्र प्रसिद्ध झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत या शरद पवारांनी अमरावती या ठिकाणी जी पत्रकार परिषद घेतली, या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिली की प्रकाश आंबेडकर यांनी जी इच्छा व्यक्त केली आहे त्या संदर्भात मी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी फोनवर बोलणं केलं आहे आणि त्यांना सूचना दिल्या आहेत की प्रकाश आंबेडकरांशी पुढची बोलणी त्यांनी करावी, अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. म्हणजे शरद पवार देखील महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी जी आहे ती घेण्याला इच्छुक आहेत. आता वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये प्रवेश का करू इच्छिते किंवा इंडिया आघाडीला या पक्षाची गरज काय, तर याची सुरुवात झाली उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये झालेली जवळीक.
ज्यावेळेस एकनाथ शिंदे शिवसेनेमधून बाहेर पडले म्हणून शिवसेना थोडी कमजोर झाली, कारण शिवसेनेमधला एक फार मोठा गट एकनाथ शिंदे सोबत चालला गेला. जवळपास 40 आमदार, 13 खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात आहेत. म्हणून उद्धव ठाकरेची जी शिवसेना आहे, त्यांचा जो गट आहे तो गट कमजोर झाला असल्या कारणाने या गटाला एका नव्या मित्राची गरज होती, कारण जे सोडून गेलेले लोक आहेत त्यांची भरपाई करण्यासाठी मग उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर एकमेकांच्या जवळ आले. हे जवळ येताना प्रकाश आंबेडकरांनी देखील उद्धव ठाकरेंच्या जवळ येण्याचा स्वतःहून प्रयत्न केला. त्या संदर्भात वैचारिक मांडणी देखील केली की प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा कशी सारखी होती किंवा हे दोन्ही नेते कसे एकमेकांच्या जवळ आलेले होते, हा पूर्वीचा जो धागा आहे म्हणजे शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरेंचे जे वडील आहेत प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेबांमधला जो धागा आहे तो धागा पकडून प्रकाश आंबेडकर यांनी वैचारिक जवळीक साधण्याचा प्रयत्न शिवसेनेशी केलेला आहे. त्याबद्दल त्यांनी शिवसेनेला प्रमाणपत्र सुद्धा दिलं की उद्धव ठाकरेचं जे हिंदुत्व आहे हे बहुजनवादी हिंदुत्व आहे, ब्राह्मणवादी हिंदुत्व नाही. म्हणून शिवसेनेचं हिंदुत्व भाजपच्या हिंदुत्वापेक्षा वेगळं आहे आणि ते बहुजनांच्या विकासाला पूरक आहे, अशी मांडणी प्रकाश आंबेडकर यांनी केल्यामुळे ऑटोमॅटिकच उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर एकमेकाच्या जवळ येऊ लागले आणि त्यांच्यामध्ये युती होण्याची चिन्ह दिसू लागली. त्यानंतर लगेचच थोड्या दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजित पवारांचा एक मोठा गट शरद पवारांना सोडून भाजपच्या जवळ गेला, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस देखील कमजोर ठरली. अशा परिस्थितीमध्ये आपल्यापासून दूर गेलेल्या लोकांच्या मताची भरपाई करण्यासाठी पवार साहेबांना देखील एखादा नवा पक्ष आघाडीमध्ये येण्याची आवश्यकता भासू लागली आणि महाराष्ट्रामध्ये असा जर कोणता पक्ष असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. हे इंडिया आघाडीमधल्या किंवा महाविकास आघाडीतल्या लोकांचं, बहुसंख्य लोकांचं मत आहे. याचं कारण असं आहे की इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी जी निर्माण झालेली आहे, या निर्माण झालेल्या महाविकास आघाडीचं ध्येय काय आहे? तर भारतीय जनता पक्षाचा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पराभव करणं.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जर पराभव करायचा असेल, हे ध्येय साध्य करायचं असेल, तर विरोधी पक्षांमध्ये जी मतविभागणी होते ही मतविभागणी टाळणं गरजेचं आहे. कारण 2014च्या निवडणुकीमध्ये, 2019च्या निवडणुकीमध्ये किंवा वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला विजय का प्राप्त होतो, एवढं मोठं बहुमत का प्राप्त होतं, तर याचं महत्वाचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणावर विरोधकांची मतं विखुरली जातात आणि त्याचा परिणाम भाजपला फायदा होतो. म्हणून महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीमध्ये आली किंवा इंडिया आघाडीचा एक घटक पक्ष बनली तर आपोआपच मतविभागणी टळेल. म्हणून तिन्ही पक्षातल्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रवेशाबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. याचं पुढचं महत्वाचं कारण आहे की वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत या सर्वांची विचारधारा सारखी आहे. इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते लोकशाहीला मानणारे आहेत, धर्मनिरपेक्षेला मानणारे आहेत, उदारमतवादी राष्ट्रवादाला मानणारे आहेत, बहुसंस्कृतीवादाला मानणारे आहेत आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकरांची विचारधारा देखील याच प्रकारची आहे. म्हणून समान विचारधारा असलेले जर पक्ष एकत्र आले तर या सर्व पक्षांची मतं एकत्र मिळून भारतीय जनता पक्षाचा पराभव करता येईल. म्हणून वैचारिक जवळीकता जी आहे या वैचारिक जवळीकतेमुळे देखील प्रकाश आंबेडकरांचा इंडिया आघाडीमधला जो प्रवेश आहे तो सुकर होताना दिसतो. आणि सर्वात महत्वाचं मुख्य कारण की प्रकाश आंबेडकर जे आहेत या प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीमध्ये घेण्याबाबत शिवसेनेचे नेते असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे सकारात्मक का आहेत? तर वंचित आघाडीचं असलेलं उपद्रव मूल्य. वास्तविक वंचित आघाडीचा महाराष्ट्रामध्ये एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, पण या पक्षाचं उपद्रव मूल्य एवढं मोठं आहे की या पक्षामुळे 2019च्या ज्या निवडणुका झाल्या या 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फार मोठा फटका बसलेला आहे. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित आघाडीची MIM सोबत युती होती आणि या युतीला जवळपास 41 लाख पेक्षा जास्त मतं मिळाली, म्हणजे जवळपास 7.64% मतं मिळाली.
आणि जर मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर वंचित आघाडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे 9 खासदार पराभूत व्हायला हातभार लागला. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे 9 खासदार वंचित आघाडीमुळे निवडून आले. मग अकोल्याचा खासदार असेल, कारण अकोल्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक लढवली. सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीमुळे सुशील कुमार शिंदे पडले. अशोक चव्हाणांचा पराभव देखील प्रकाश आंबेडकरांच्या वंचितच्या उमेदवारामुळे झाला. राजू शेट्टींचा पराभव हातकंगलेमध्ये देखील वंचितच्या याच्यामुळे झाला. वाशिमचे जे उमेदवार होते माणिकराव ठाकरे यांचा देखील पराभव वंचित आघाडीमुळे झाला. यवतमाळ मतदारसंघामध्ये म्हणजे यवतमाळ वाशिममध्ये माणिकराव ठाकरेचा पराभव झाला. त्यानंतर सांगली मतदारसंघामध्ये देखील वंचितच्या उमेदवारामुळे भाजपचे खासदार निवडून आले. म्हणजे जवळपास 9 लोकसभा खासदार हे महाविकास आघाडीचे पडण्यामागे वंचितचे उमेदवार कारणीभूत आहेत, हे स्पष्ट त्यांना मिळालेल्या मतांवरून दिसून आलं. दुसरा महत्वाचा फॅक्टर, त्यानंतर ज्या विधानसभा निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये देखील वंचित बहुजन आघाडीला जवळपास 25 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली, म्हणजे 4.58% मतं मिळाली. आणि याही वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे जवळपास 32 उमेदवार जे आहेत ते 32 उमेदवारांचा पराभव वंचित बहुजन आघाडीमुळे झाला असं मानलं जातं. कारण हे जे 32 उमेदवार पराभूत झालेले आहेत हे अत्यंत कमी फरकाने पराभूत झाले आहेत. 2000, 3000, 4000, 5000च्या फरकाने पराभूत झालेले आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीचा मत घेण्याचा जो कोटा आहे त्याच्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, इव्हन शिवसेनाला देखील भीती वाटते. कारण वंचितचे लोक जरी निवडून येत नसतील तरी काँग्रेस, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे नेते पडण्यामागे त्यांची मतं कारणीभूत आहेत. म्हणून ही मतविभागणी जर टाळायची असेल तर वंचित आघाडी जी आहे त्या वंचित आघाडीला बरोबर घेणं गरजेचं आहे. म्हणून इंडिया आघाडीमध्ये असतील किंवा महाविकास आघाडीमधले जे लोक असतील ते वंचित आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याबाबत सकारात्मक आहेत. पण प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीचा भाग बनेलच असं नाही. मी फक्त सांगितलं सकारात्मक आहे, पण ते इंडिया आघाडीमध्ये येतीलच असं नाही. याचं सर्वात पहिलं कारण आहे की ज्या इंडिया आघाडीचे महाराष्ट्रामधले जे प्रमुख नेते आहेत शरद पवार यांचं आणि प्रकाश आंबेडकर यांचं कधीही जमत नाही. कारण प्रकाश आंबेडकर हे सातत्याने शरद पवारांवर आणि राष्ट्रवादीवर टीका करतात. अर्थात पवार या टीकेला उत्तर देत नाही.
पण तरी देखील पवारांबद्दल प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये रोष आहे आणि सातत्याने ते सभेमध्ये, मीडियांमध्ये बोलून दाखवतात. आणि जर महाविकास आघाडीमधला सर्वात मोठा नेता शरद पवार आहेत आणि यांच्याबद्दल जर प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये ही भावना असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुसंख्य नेत्यांना असं वाटतं की प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीत आले तर आपल्यासाठी अडचणीचे ठरतील. म्हणून राष्ट्रवादीने अमरावतीमध्ये जी प्रतिक्रिया दिली पवार साहेबांनी, स्वतः बोलण्याऐवजी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जे आहेत यांना बोलण्याची त्यांनी सूचना केली. वास्तविक ते स्वतः प्रकाश आंबेडकरांची भेट घेऊ शकले असते, त्यांच्याशी बोलले असते, पण पवार साहेबांना आंबेडकरांबद्दल अजूनही पूर्ण खात्री नाही. म्हणून शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घेण्याबाबत फारसा सकारात्मक जरी असला तरी संशय आहे त्यांना की प्रकाश आंबेडकर येतील की नाही आणि आले तर आपलं गणित चुकेल का, याबद्दल त्यांच्यामध्ये शंका आहे. दुसरा महत्वाचा जो पक्ष इंडिया आघाडीमधला तो म्हणजे काँग्रेस. या पक्षाचा देखील प्रकाश आंबेडकरांवर फारसा विश्वास नाही, कारण काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं की 2019 मध्ये प्रकाश आंबेडकरांची काँग्रेस सोबत युती अंतिम टप्प्यामध्ये आली होती, म्हणजे युती होणारच होती, परंतु प्रकाश आंबेडकर यांनी अव्वाच्या सव्वा मागण्या करून अंतिम टप्प्यामध्ये काँग्रेस सोबतची युती तोडली. काँग्रेसला फक्त 40 जागा देऊ अशी भूमिका त्यांनी मागली आणि त्यांच्या या अवास्तव मागण्यांमुळे काँग्रेसने त्यांच्याशी युती केली नाही. म्हणून काँग्रेसच्या बहुसंख्य नेत्यांना असं वाटतं की प्रकाश आंबेडकर यांच्याशी युती न होण्यामागचं किंवा इंडिया आघाडीमध्ये त्यांचा जो प्रवेश आहे त्या प्रवेशामागची मुख्य अडचण अशी आहे की प्रकाश आंबेडकर व्यवहारवाद लक्षात घेत नाही, अवास्तव मागण्या करतात आणि त्यांचा स्वभाव हा धरसोडीचा आहे, ते शेवटपर्यंत एका गोष्टीवर कायम राहत नाही. म्हणून काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांना देखील प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीचा घटक पक्ष बनतील की नाही याच्याबद्दल शंका आहे. म्हणून काँग्रेसचे नेते देखील राष्ट्रवादीप्रमाणे सावध प्रतिक्रिया देताना दिसतात आणि प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका ठाम ठेवली पाहिजे याबद्दल बोलताना दिसतात. आणि शेवटचा अडथळा आहे की प्रकाश आंबेडकरांनी जे पत्र लिहिलं आहे मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे या पत्रामध्ये त्यांनी इंडिया आघाडीमध्ये येण्याबद्दल भूमिका मांडली आहे, पण ही भूमिका मांडत असताना एक अट टाकली आहे. या पत्रामध्ये त्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगितला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की वंचित आघाडीला जर इंडिया आघाडीत घ्यायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि इंडिया आघाडीमधले 4 घटक पक्ष आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि वंचित आहे. तर सर्वांना समसमान जागा वाटप व्हाव्या. परंतु इंडिया आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांचा समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला नाही. त्यांचा फॉर्म्युला काय आहे की ज्या पक्षाची ज्या मतदारसंघामध्ये ताकद असेल किंवा ज्या पक्षाचा उमेदवार ज्या मतदारसंघामध्ये निवडून आलेला असेल किंवा निवडून येण्याची शक्यता असेल, इलेक्शन मेरिट लक्षात घेऊन ती जागा त्या पक्षाला द्यायची आणि इतरांना त्यांनी पाठिंबा द्यायचा. हा इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला आहे. पण प्रकाश आंबेडकरांच्या समान जागा वाटपांच्या फॉर्म्युल्यामुळे त्याला तडा मिळतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेने 23 जागांवर आपला दावा ठोकला आहे. काँग्रेस देखील जवळपास 20 जागा लढवण्याची तयारी करते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस देखील 15 ते 20 जागा लढवण्याची तयारी करते आहे. अशा परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीमधला कोणताही घटक पक्ष हा 12 जागा घ्यायला तयार होणार नाही. आणि जर या फॉर्म्युल्यावर प्रकाश आंबेडकर ठाम राहिले तर इंडिया आघाडीमध्ये त्यांचा प्रवेश थांबेल. अर्थात काही लोक असं सांगतात की प्रकाश आंबेडकरांनी हा जो फॉर्म्युला सांगितला आहे हा का कायमस्वरूपी नाही, आपल्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळावा म्हणून टाकलेलं दबाव तंत्र आहे. परंतु असं जरी भाग असलं तरी जागा वाटपाची ऑलरेडीच महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच असताना प्रकाश आंबेडकरांना 12 जागा महाविकास आघाडीकडून मिळणे शक्य नाही. म्हणून प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीचे घटक पक्ष बनतील का किंवा इंडिया आघाडीमध्ये त्यांचा जो प्रवेश आहे तो प्रवेश सुकर होईल का, या संदर्भात अत्यंत सविस्तर चर्चा आपण केली आहे. दोघंही बाजू मांडलेल्या आहेत की त्यांचा प्रवेश करण्याची कारणं काय आहेत आणि त्यांचा प्रवेश न होण्याची कारणं काय आहेत, हे दोन्ही मुद्दे आपण चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.